नमस्कार. सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत जे फायनल मेरिट लिस्ट आहे त्या प्रत्येक पदानुसार प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. तर यापूर्वी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आणि ॲडिशनल मेरिट लिस्ट अशा दोन दोन याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. ज्यांचं प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये नाव आहे अशांनाच फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये मेरिट लिस्टमध्ये घेण्यात आलेलं आहे. तर लक्षात घ्या, तर येथे ज्युनियर इंजिनियर सिव्हिल आणि त्यानंतर सिव्हिल इंजिनियर असिस्टंट तर या दोन पदांकरता फर्स्ट फेजच्या मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. तर या पदांकरता अजून सेकंड फेजकरता जे फायनल सिलेक्शन लिस्ट आहे तर यामध्ये ज्यांना वेटिंग लिस्टमध्ये लिस्ट ऑफ कॅन्डिडेट तर त्यांची निवड सेकंड फेजमध्ये होईल आणि त्याचबरोबर फक्त फायनल सिलेक्शन लिस्ट आहे यांचं सर्वप्रथम डॉक्युमेंट व्हेरीफिकेशन होईल आणि त्यांचं डॉक्युमेंट व्हेरीफिकेशन झाल्यानंतर ॲडिशनल लिस्टमध्ये ज्यांचं नाव आहे त्यांचा विचार पुढील भरती प्रक्रियेकरता केल्या जाण्याची शक्यता आहे. आणि अजून सदरच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं जे वेळापत्रक आहे ते पोर्टलवरती प्रसिद्ध केलेलं नाही आहे, त्यामुळे आवश्यक कागदपत्रे कोणती तर या संदर्भातला व्हिडिओ देखील तुम्ही आपला पाहू शकता. तर अशा प्रकारे काही पदांचे म्हणजे सिव्हिल ज्युनियर इंजिनियर सिव्हिल, त्यानंतर पाहू शकता की सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट तर यांचं सेकंड फेज लिस्ट येतील आणि तसेच इतर जी पदे आहेत त्यांचं फायनल सिलेक्शन लिस्टमधल्यांचं डॉक्युमेंट व्हेरीफिकेशन झाल्यानंतरच ॲडिशनल लिस्टमध्ये ज्यांचं नाव आहे त्यांचा विचार केला जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर या संदर्भातल्या सर्व अपडेट्स वेळोवेळी मिळवण्याकरता आणि खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.